काय पण पहिल्यांदा
पहिल्यांदा खावलीस आहे ना? खा ग, चांगलं लागते खा.
चांगलं लागलं तर तुला नको तेवढं नाही बघा.
मावशी आणि मुलगा मिळून गाजर किसतायत हलवा बनवण्यासाठी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. हे आमची अनु.
नमस्कार.
हा, अनु ना आमच्या तुम्हाला सगळ्यांना नमस्कार केले आणि आम्ही चाललेलो आहोत खाली थोडंसं फिरायला. अनुला काय पाहिजे?
द्राक्षे.
द्राक्षे. द्राक्षाला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये?
ग्रेप्स.
ग्रेप्स. बघा, आणि अनु कन्नड मीडियम जाते बरं का, <laughs> कन्नड प्लस इंग्लिश. आणि तू कन्नड आलं की आम्हाला सांग बरं का कसं कसं बोलायचं, आम्हाला काहीच कळत नाही कन्नड. चला मंडळी जाऊया खाली आणि बघूया, अंधार झालेला आहे असं पण आता. चला जाऊया. ही आमची आहे भारती. Smile please. आणि अनु कुठे गेली? अनु कुठे गेली? अनु कुठे गेली? अनु दिसतच नाहीये. दिसली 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 दिसली. बोलूया. तर मंडळी तर मंडळी तिकडे मागं अंधार होता, त्याच्यामुळे काय बोललो नाही. तर इथं मी हे सांगत होते की घरामध्ये सगळेच आपल्या व्हिडिओजमध्ये येत असतील ना तर आपल्याला असं थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. आणि घरी आहेत तसं सासरची मंडळी, पण ती काय व्लॉग्समध्ये यायचं त्यांना नसते आणि आपण काय जबरदस्ती आणू शकत नाही. त्यामुळे थोडंसं मला असं वाईट वाटतं की आपण त्यांना नाही दाखवू शकत. म्हणजे आपली सगळीच माणसं आपल्याला व्लॉगमध्ये आपल्याला दाखवता आली ना की थोडंसं छान वाटतं. हेच मला तुमच्याशी इथं शेअर करायचं होतं. तर सासरची मंडळी सोबत असताना व्लॉग बनवणं इतकंही सोपं नसतं आपल्याला. पण सुनबाई पडतो तर आपल्या पद्धतीने आपण राहायचं. अरे द्राक्ष घेतलेले आहेत आम्ही एक किलो.
नको.
अनु, ए अण्णा, हा जरा काय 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 खायचं तुला अजून? काय पाणीपुरी खायचंय?
पाणीपुरी खाणार नाही ते.
म्हणून काय पाहिजे? द्राक्ष खाणार? द्राक्ष नव्हे काय ते वडापाव खाणार?
द्राक्षे.
द्राक्ष घरात गेल्यावर देणारच की.
द्राक्षेच खाणार नाही.
मग चल चल काय घे, चल चल गाजर घेऊया, हलवा करूया. ए वरती आणि काय तर
काय ते खाऊ नको हे काय.
हा असते बघ कचोरी कसली आहे.
लिहिलंय बघ ह्याच्याकडे नव्हे पुढं आईस्क्रीम वाल्याच्या बाजूला.
हम्म चांगली असते, चांगली असते.
चांगले असते, वीस रुपये चांगले असते.
मग चल दाबेली घे. कुठे येते तिकडे?
आप्पे व दाबेली लिहिलंय की
आप्पे आणि दाबेली. आप्पे आम्ही बोलूया आमच्या घरात उद्या नाश्त्याला.
खरं दाबेली भारी असते.
हा
नाही, सगळ्याच बटाटा असतो.
हो, या फास्ट फूड मध्ये ना.
माझं
फास्ट फास्ट फूडमध्ये बटाटा राहणार ना.
फास्ट फूड बंद आहे दोन आठवडे झाले.
ते पाणी वटमा.
आईस्क्रीम आण ना, खाऊन दे घरात आईस्क्रीम. हा मला हम्म, हम्म, हम्म.
खाऊन तरी बघ.
जरा जरा खातो की ते.
नको मास्त्या. अगे बाई मलाच नको. जा म्हणता मामा दादाकडे जा, तो शाही माणूस आहे. जा जा. म्हणजे त्याचं कसं असतं
घेऊन गेलाय मास्तर काय की
राजारामपुरीत.
ही घेती अर्धी मला नाही सांगाय.
नाही नाही
हा नाही
पहिल्यांदा खावलीस आहे ना? खा ग, चांगलं लागते खा.
सांगितलं तर तुला नको एवढं नाही बाबा.
खा काय नाही स्ट्रीट फूड रिव्ह्यू संकेत चांगला आहे चवीस. अन्न खाऊ मग घे.
ह्याच्यात कुठे असताय बाळा? ह्याच्यात का असताय बटाटा?
ते मसाला कसला बटाटा
बटाट्याचा बटाट्याचा मसाला असताय तो. अन्न आईस्क्रीम कोण दिला? <laughs> खाल्लीच कुल्फी चांगली आहे. तर मंडळी हा आजचा व्लॉग एडिट करताना मला थोडंसं नर्वस फील होतं आहे, पण जे आपण शूट केले मी ते तुमच्याशी शेअर करते आहे.
अय्या.
आणि आमची खुश झाली, खुश झाली, खुश झाली. आणि ही सगळी अनुची द्राक्षे आवडली? असं का thank you का असं का एम एम का मी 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 आणि आता मी भात करणार आहे.
मी.
भात हे तांदूळ गावाकडचे आहेत, हा कर
हे थांब, धुया थांबते, धुया थांब म्हटलं.
हां तांदूळ दाखव. तू तू काळोखात करू नको. उठ जाणू धर ग भारती काप. आता हे आम्ही आमच्या भारतीकडे दिलेलं आहे कापायला. कापायला नाही किसायला. काही अडी बोलते मी, काप किसण्याला कापते. ही एवढी सगळी सालं काढलेत आम्ही आणि एक किलो गाजर आणलेत. ऐंशी रुपये सांगत होता ना ग तो, आम्ही साठ रुपये बोललो आणि घेऊन आलो. तर किसलेत आणि आम्ही आज डाळ भात आणि gajarcha halwa करणार आहे. भाज्या एवढ्या सगळ्या आणल्या तिनं, पण मला भूक नाही तुला भूक नाही म्हणाल्यात सगळी.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंड मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार.
दिवा लावला.
दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी.
Very good.
माझा नमस्कार.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
वा वा वा, क्लॅप्स क्लॅप्स क्लॅप्स.
आणि पुढचं आहे ते
अनुसाठी क्लॅप.
हा म्हण की
मन मन.
आणि आता आता हे म्हटलेस होय, दीपक जोशी नमस्कार म्हटले.
म्हण. नाही नाही,
नाही.
दीपक ज्योती
दीपक दीपक ज्योती म्हटली.
आणि काय?
घरची पिढा म्हणायचं.
घरची पिढा बाहेर जाऊ, घरातली
बाहेरची लक्ष्मी.
बाहेरची. हा बरोबर, हा मन.
हा म्हण. घरची पिढा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ.
घरची पिढा बाहेर जाऊ, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ.
हम्म. मावशी आणि मुलगा मिळून गाजर किसतायत हलवा बनवण्यासाठी. आणि आमच्या अनुन कस म्हटलेलं शुभम करोती सगळ्यांना कसं वाटलं? छान छान कमेंट करा आमच्या अनुसाठी. अनु
हो म्हणला.
सगळ्यांना आधीच thank you बोल.
Thank you,
हा लेकले बघून बोलले.
thank you. किती लागली?
हो. असताना मी ती लावते ते ठूस नाव.
हां, त्याच्यामुळे आवडते.
हा मग त्याच्यामुळे
इकडे सगळं आमचा रूम भरलेली आहे बाजारात.
I you
जर बाबू एक
no no no.
इकडे
मी बनवते हलवा. इकडं होते दूध गरम, इकडे आमटी होते मसूरची, मसूरच्या डाळीची,
एक्सप्रेशन भारी देता आणू. फेशियल एक्सप्रेशन भारी देता म्हणून.
फेमस आहे ती.
हम्म.
भाताचा. तर मंडळी बनवूया gajarcha halwa. घातलेला आहे तूप आणि जरासं टाकलं.
लई घाल नको तू.
एक किलो गाजराचा हलवा आहे हा. तर छान भाजून घेऊया आणि मग दूध घालूया याच्यामध्ये. चांगला परतून भाजायचा म्हणजे की नाही चांगला लागतो हलवा.
नाही आईच्या घरात.
अगं ते बीबी परड्यात जरा असं
हां.
जवळ झाड असलं तर बघून लावा आत्या. काय हो आत्या?
परड्यात आहे की.
हा, जवळ म्हणजे त्याच्यावर वेल चढते ती.
होय होय, मला ती हाय म्हणलं तिला खरं बरोबर नाही ते.
हे छान आहे. हे बघ असं.
तर आजचा हा व्लॉग असा होता, असा gajarcha halwa बनवला, नंतर आम्ही जेवलो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.